आजकाल स्वतःचा बिझनेस करण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. मात्र भांडवल नसल्याने ते स्वप्न पूर्ण करणं कठीण जातं. मात्र तुम्हाला माहिती आहे का, पंतप्रधान किसान संपदा योजनेअंतर्गत अन्न प्रक्रिया युनिट्स, मेगा फूड पार्क, साठवण सुविधांसह विविध प्रकारच्या कृषी उत्पादन युनिटसाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. तसेच शेतीपासून ते किरकोळ दुकानापर्यंत कार्यक्षम पुरवठा साखळी व्यवस्थापनासह पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी बांधकाम केले जाते. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने युनिट स्थापन करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या नागरिकांकडून अर्ज मागवले आहेत. यासाठी अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. तर आता आपण पाहूयात पीएम किसान संपदा योजना नेमकी काय आहे. तर प्रधानमंत्री किसान संपदा योजना ही अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतापासून ते बाजारपेठेपर्यंत अन्न प्रक्रियेसाठी आधुनिक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. यामुळे देशातील अन्न प्रक्रिया क्षेत्राच्या आधुनिकीकरणात मदत होते. तसेच अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाने यासाठी अर्ज मागवले आहेत. प्रधानमंत्री किसान संपदा योजना अन्न प्रक्रिया आणि संवर्धन क्षमता निर्माण करण्यासाठी अथवा वाढवण्यासाठी मेगा फूड पार्क आणि कृषी प्रक्रिया क्लस्टरच्या बाहेर अन्न प्रक्रिया युनिट स्थापन करण्यासाठी सामान्य श्रेणीतील उद्योजकांकडून अर्ज मागवले आहेत. तसेच या योजनेअंतर्गत साठवण सुविधांच्या बांधकाम आणि भाड्याने देण्यासाठी चाळीस ते पन्नास टक्के अनुदान दिले जाते. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी सहा हजार कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. या युनिट्स योजनेअंतर्गत स्थापित केल्या जाऊ शकतात. या केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाच्या योजनेनुसार इच्छुक अर्जदार फक्त संपदा M O F P I dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करू शकतात. या लिंकद्वारे ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील. हे अर्ज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सादर करता येणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.